गुड मॉर्निंग, मी Priya Shinde. आज उद्या म्हणता म्हणता मी पण आता व्लॉगिंग चालू केली आहे. तुम्हालाही वाटतं का व्लॉगिंग करावं? मग वाट कसली बघताय, तुम्ही पण सुरू करा. झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये जर आपण काही करू शकतो तर तो आहे सोशल मीडियाचा वापर. फक्त स्क्रोलिंग करण्यापेक्षा म्हटलं जरा सोशल मीडिया आपणही जवळून शिकावं. त्यामुळेच मी पण आता ब्लॉगिंग चालू केली आहे. माझी सकाळची लगबग चालू आहे. सकाळच्या लगबगीमध्ये काय तर मला माझी स्वरा म्हणजे माझी जी मोठी मुलगी आहे तिला शाळेत सोडायचं होतं. तिच्या शाळेचा टिफिन पॅक करत होते मी. तिला मला शाळेत सोडायचं होतं. उशीर झाला होता तर मग तिचं चाललं होतं, आई लवकर लवकर आवर, मला शाळेत जायला उशीर होतोय. आपण जसं झोपेतून उठायला कंटाळा करतो तसंच गाडीचंही असतं. थंडीमुळे गाडीचं इंजिन थंड पडतं आणि ते पण सकाळी लवकर स्टार्ट होत नाही. फायनली गाडी स्टार्ट झाली होती आणि मग आता मी स्वराला स्कूलला सोडायला चालले होते. स्वराला शाळेत सोडताना प्रचंड थंडी असते बाबा. येताना मला घ्यायचं होतं शॉपमधनं खारीचं पॅकेट. मी खारी घेण्यासाठी शॉपवर थांबले, खारी वगैरे घेतली आणि मग घरी गेले. घरी गेल्यानंतर आज शुभ्रा घरीच होती. शुभ्रा घरी होती कारण शुभ्राला बरं नाही, तरी ती खिडकीमधनं खाली डोकावत होती. मला म्हणत होती, आई कुत्री पण रात्रीची झोपतात का? म्हटलं हो बाळा, आपण कसं रात्रीचं झोपतं तसे प्रत्येक प्रत्येक प्राणी हा रात्रीचा झोपतो आणि सकाळी उठतो. तेवढं सांगून मी पटकन त्या प्रश्नातून माझी सुटका केली, कारण मुलं काय काय विचारतील ना याची आपण कल्पना पण करू शकत नाही. बेडरूम स्वच्छ आवरून घेतला. आवरून घेतल्यानंतर मी शेजारचा रूम, दुसरा रूम आवरायला घेतला. भरपूर पसारा घालतात मुली. इतका सगळा पसारा आवरता आवरता माझा कसा तासभर निघून जातो कळत पण नाही मला. आणि इतकं आवरलेलं पण जसंची तसं राहील याची कुठलीही शाश्वती नाही बरं. सगळं पुन्हा जसं तसं अस्ताव्यस्त होत असतं. घर वगैरे झाडून घेऊ म्हटलं. सकाळची क्लिनिंग वगैरे आवरून घर सेट केलं की जरा बरं वाटतं. प्रत्येकीला बरं वाटत असेल मला वाटतं मे बी. घर सेट असलं की डोकं जरा शांत राहतं आणि ते जर अस्ताव्यस्त केलेलं असलं तर माझी तरी बाबा खूप जास्त चिडचिड होत असते. हॉल वगैरे सेट करून घेत होते. माहिती आहे हे सगळं पुन्हा खराब होणार आहे, पण तरी मी आवरून घेत होते. घर आवरलं तसं स्वतःचंही आवरून घेतलं, कारण मला स्वराला शाळेतून आणायचं होतं. स्वयंपाकात मी केली होती कुळदाची जिलेबी म्हणजे शेंगोळे, जे थंडीत बऱ्याच प्रमाणात आमच्याकडे खाल्ल्या जातात. मी स्वराला शाळेतून आणायला जात होते, शाळेतून आणलं, पण येताना शुभ्राला जास्त कफ झाला होता म्हणून मग मी हॉस्पिटलसाठी थांबले. डॉक्टरच्या सल्ल्यानं औषधं वगैरे घेऊ म्हटलं आणि मग डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शननी मी औषधं गोळ्या वगैरे मेडिकलमधनं घेतल्या. मेडिकलमधनं औषधं घेत होती, बरं नाही तरी शुभ्राचं विचलित होत होती शुभ्रा. शुभ्राला असं वाटत होतं चॉकलेट घेऊ का कॅडबरी घेऊ. मी काहीही घेऊन दिलं नाही. आल्यानंतर दोघीजणी व्यवस्थित जेवल्या, म्हणजे व्यवस्थित जेवल्या नाही, जेवायला लावलं. आम्ही जेवण वगैरे केलं. जेवण झाल्यानंतर मी शुभ्राला औषध देण्यासाठी मनावत होते, मनावत होते नाही, शुभ्राला औषध देण्यासाठी मी कन्व्हिन्स करत होते की शुभ्रा औषधं घे, औषधं घे. शुभ्राचं तोंड मात्र इतकं रिॲक्शन देत होतं की बापरे. आणि मग मी तिला औषधं वगैरे देऊन घेतले. औषधं देण्यासाठी पण काय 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 कबूल करायला लागलं, बापरे. नंतर मग मी गेले होते माझ्या मैत्रिणीकडे. मला ब्लाऊज वगैरे शिवायचं होतं, साडीही पिको फॉल करायची होती. मग मी माझ्या मैत्रिणीकडे गेले. मैत्रिणींमध्ये गेल्यावर नंतर आपण आपला जो संसाराचा ताण असतो, इतर गोष्टींचा असतो, आपला सगळा व्याप आपण विसरून जात असतो. एकत्र आल्यानंतर संसाराच्या, मुलांच्या, इतर गप्पा सगळ्या होत असतात. ट्रेंडिंगला आलेल्या साड्या, साड्यांवरची ब्लाऊजं कशी शिवायची.
अशी बालूशे खाती कधी म्हणते का पाच रुपये घेऊन चला म्हणून हिला?
हा बस बस.
असं असं टाकलं.
अ, ती व्हिडिओ काढतीये, पागल आणि करू नको तू. तुला काही इज्जतीचं कचरा करून घ्यायचं तीन माझे.
जाऊ दे ना, पण तिला लाईक येतील किती.
इज्जतीचा कचरा.
इज्जतीच काय कचरा शाने पंधरा रुपयाची मॅगी,
बालुशाही खाते तुम्ही, मला आजच कळलं.
पंधरा रुपयाची मॅगी,
पागल झाली तू प्रिया, काही पागल वाणी
पंधरा रुपयाची.
मला ओ मला सुद्धा नाही दिली कधी बालुशाही.
कधी घेतली बालाची? मुर्गा खाय का? कधी खाल्ली बालाची? जमान्यात खाला त्याला.
राहुल दादा जाऊन विचारा मग त्यांना दिसले.
भाऊला पण आजच कळलं व्हिडिओ का या बालुशाही खात्यावर, म्हणून त्या बालुशाही वारी झाल्यावर.
तू फक्त व्हिडिओ टाकतो, तिने येऊन तुला तीच ए आवाज चल घे तू.
हा, आणि ऐक, बाईला डिझाईन करायला डिझाईन तीन तीनशे रुपये शिलाई होईल. हा, नऊशे रुपये ते, नऊशे रुपये ते आणि दीडशे रुपये समजा साड्यांच्या.
तुम्ही व्हिडिओ चालू आहे, पाचशे पाचशे रुपये शिलाई वाढले तरी त्या हवती. कशाचा लोड आला एवढा?
रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको.
लय लोड आला हो. मैत्री हा आपल्या आयुष्यातला एक अविभाज्य घटक आहे. मैत्री नसेल तर आयुष्य नीरस होतं बरं. आम्ही करत होतो धनश्री ताईला आता बाय बाय, नंतर भेटू म्हटलं. आणि आता आम्ही निघालो होतो घरी. मला जायचं होतं घरी, वाटेत ताईंचं घर आहे, ताईंना घरी सोडणार होतो. आमचं काही हसणं अजून थांबलं नव्हतं. मला मुलींना चार वाजता क्लासमधनं आणायचं होतं. त्यांना क्लासमधून आणलं की मग साडेचार वाजता आम्ही फिरायला जातो. आमचंही वॉकिंग होतं आणि त्या पण गार्डनला खेळतात. ब्लड प्रेशर मेंटेन ठेवायचं असेल तर हसणं गरजेचं आहे बरं. आणि जर आपल्याला खूप हसायचं असेल, टेन्शन मुक्त जगायचं असेल तर आपल्या आयुष्यात खरंच मैत्रिणी असायलाच हव्यात.
ताई, एवढे चक्कर मारून मारून आपण बारीक हो का?
नक्कीच हो ना, नक्की हो.
हो हा, हो.
स्पीड धर, स्पीड स्पीडने चालायचं.
हम्म. पळा पळा. एक दिवस चक्कर मारायचे, चार दिवस काहीच मारलं नाही तर काय बारीक हो.
गार्डनचे पाच राऊंड मारल्यानंतर आम्ही जिम वगैरे केली. सध्या लोक तब्येतीच्या बाबतीत बरेच जागरूक झाले आहेत, त्यामुळं बरीच गर्दी असते गार्डनमध्ये. लहान मोठे म्हातारी माणसं सगळीच व्यायाम करण्यासाठी गार्डनमध्ये असतात. सकाळ आणि संध्याकाळचा वेळ जणू सगळ्यांनी आपापल्यासाठी राखीव ठेवलेला आहे असं वाटतं. आता जवळजवळ सहा वाजले होते, त्यामुळं आता घरी निघायचं होतं. मुलींना पण होमवर्क वगैरे असतो, घरी जाऊन आता स्वयंपाक वगैरे करायचा होता. आता मुलींचं मला पण जेवण करायचं आहे. तशी फार भूक तर नाही आहे, थोडंफार जेवण वगैरे करणार आहे मी पण. आज मी पहिला व्हिडिओ टाकते यूट्यूबवर, मोठा म्हणजे लाँग व्हिडिओ मी पहिला टाकते. तर जर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Good night, bye.
आमची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night.